माणूस म्हणजे लई भामटा प्राणी, त्याच्या इतका भामटा कुठंच नाही. तो दुःखाच्या वेळेस त्या देवाकडे जातो आणि म्हणतो, मी काय पाप केले, मी तुझं काय वाईट केले? अरे बाबा, सुखामध्ये तू तुझ्या मित्रमंडळीत जाऊन बसतो, पाहुण्या रावळ्यात जाऊन बसतो, मी सगळं केलं असं गुणगान गातो, मग हे तुझ्याच कर्माची फळं असतील म्हणून दुःख भेटतं. हे विसरतो माणूस. काय करतो? विसरतो. मग ते कुठून आलं काय आलं ना हे आपल्याला कळत नाही. बघा, सांगून जाईन, चांगलं झालं तर ते माझ्या नशिबानं झालं, वाईट झालं तर त्या मेल्यानं केलं असं आपल्याकडे लोक बोलतात. पण ते कुठून येतं आणि कसं येतं ते काय आपल्याला कळत नाही. बघा, एक अशी संन्याशी बाबा झाडाखाली बसले होते. जप नामस्मरण देवाचं चालू होतं, स्मरण करत होते. हा का तर त्यांना माहित होतं अंतकालेचं मामेव स्मरण मुक्तवा, मी मरणार आहे कधीतरी, मरण्याच्या अगोदर देवाचं स्मरण करावं. पण लोकांना त्यांना काहीतरी संदेश द्यायचा होता. मग झालं काय, ते काय करायचे, आता रिद्धी सिद्धी प्राप्त झालेले बाबा, आता रिद्धी सिद्धी ही सामान्य गोष्ट नव्हे. रिद्धी सिद्धी म्हणजे आत्ताच्या आता इथं काही निर्माण करण्याची क्षमता ज्या साधूंमध्ये असते, ज्या संतांमध्ये असते, त्याला म्हणावं रिद्धी सिद्धी. उदाहरणार्थ लग्नाचा किंवा कशाचाही स्वयंपाक असू द्या, एखाद्या महंताला आणलंय का स्वयंपाकात कमीच पडू नये. उदाहरणार्थ सांग का, आमचे सुभाषपुरी बाबा, सुभाषपुरी बाबांना लोक लग्न कार्यात न्यायचे का, अन्नधान्याची कमतरता भासू नये म्हणून. मला सांगायचंय काय, संतांची महती सांगून चालले मी की संतांचा अधिकार एवढा होता, रिद्धी सिद्धी त्याला म्हणावं ज्यांना प्राप्त आहे त्यांच्या हातून अन्नाला तोटा येत नाही. मग ते रिद्धी सिद्धी प्रसन्न असणारे बाबा ते काय करायचे, त्या झाडाखाली बसायचे आणि रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे बघायचे. एक दिवस त्यांना संदेश द्यायचा काहीतरी जगाला म्हणून त्यांनी रिद्धीच्या जोरावरती, सिद्धीच्या जोरावरती सुवर्ण मुद्रा तयार केल्या सोन्याच्या. आणि रस्त्याने तिकडून दोन मित्र येताना दिसले बोलत बोलत, त्यांनी त्या आपल्या झोळेतून त्या मोहरा काढल्या अशा मुठभर आणि अशा वाटेत फेकल्या आणि पुन्हा नामचिंतन करत बसले. मला सांगा, आपण रुपया वाटातला सोडित नाही आहे, सोन्याच्या मोहरा कुणी सोडीन काय? त्या मोहरा पाहिल्या पाहिल्या त्यांनी टपटप गोळा केल्या, खिशात घातल्या आणि चालू पडले. कुठून आल्या आणि कशा केल्या काही तपास, लय आनंद झाला. अरे वा म्हणे, आता आपल्याला कामाचीच गरज नाही का, सोन्याच्या मोहरा भेटल्या, आता मरेपर्यंत हेच पुरण, कशाला काम करायचं. ते गेले निघून. पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा असं, म्हणजे रस्ता चालूच असायचा जसा इथून रस्ता आहे, त्यांनी पुन्हा सोन्याच्या अशा मुठभर मोहरा फेकल्या. असं सलग चार पाच दिवस केलं बरं का. लोक गोळा करायचे, आनंदानं निघून जायचे. शेवटच्या दिवशी दोन चार बायका आल्या, तेव्हाही बाबांनी मोहरा फेकल्या, बायांनी गोळा केला पटापट आणि बाया निघून गेल्या. आता ज्या निघून गेल्या का कामाला, त्या संध्याकाळी परत येणारच होत्या ना. त्याच दिवशी बघा संदेश देतात कसे संत, माणसं पुढं जात असताना बाबांनी पाठीमागून दगड मारले थोडेसे. जसे दगड मारले तसे लोक लगेच धावून आले. का मारले, कशासाठी मारले, तुम्ही संत आहात असलं तुम्हाला पटतं का? ते म्हटले आठ दिवस झाले मी सोन्याच्या मोहरा रस्त्यात टाकतो तेव्हा मला कुणीच विचारलं नाही बाबा, या तुमच्या समोर तुमच्या पाराच्या समोर ह्या मोहरा पडला, या कुणी टाकल्या, या कधी टाकल्या, या कुठून आल्या, कशा आल्या हे नाही विचारलं. पण दगड फेकल्या फेकल्या विचारता की बाबा तुम्ही आम्हाला दगड का मारले? म्हणून आपला दृष्टांत संपला, सिद्धांत हाच आहे. आपण म्हणतो देवा तुम्हाला दुःख कुठून दिलं, सुख दिलं की कुठून आलं याचा तपास नाही, पण दुःख आलं तेव्हा तुम्हाला का दिलं याचं कारण आपलं कर्म आहे. कर्मानं कुणाला सोडलेलं नाही, माणसाला नाही, पक्षाला नाही, प्राण्याला नाही, जड जीवांना नाही, वनस्पतींना नाही, अगदी निर्जीव भांड्याला सुद्धा कर्मानं सोडलं नाही. सांगून जाते मडकं, मडकं माहित आहे ना, त्याच्यात प्रकार आहेत. नवरात्रात बसवतो तो घट.